डाळ बट्टीला फारच वेळ लागतो किंवा त्याची भरड नाही आहे, मग घरामध्ये ती कशी बनवायची. पण आज हीच रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे की तिची भरड नसताना किंवा आपण घरामध्येच ती घरच्या साहित्यामध्ये ती डाळ बट्टी किती पटकन बनवू शकतो, अशी ही रेसिपी म्हणजेच डाळ बट्टी आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी आधी डाळ शिजवून घेऊया बघा. तर डाळी शिजवण्यासाठी बघा गॅसवरती पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी उकळी येण्यासाठी ठेवले. उकळी आलेल्या पाण्यामध्ये मूग डाळ आणि मसूर डाळ समप्रमाणात घेतलेली आहे आणि 2 ते 3 पाणी स्वच्छ धुवून आता हे उकळत्या पाण्यामध्ये डाळ घालून घेऊया. आता याला उकळी आलेली आहे बघा. तर हा फेस आपण काढून टाकणार आहोत पळीच्या साहाय्याने, चमच्याच्या साहाय्याने फेस काढून टाकल्यानंतर छोटा चमचा थोडासा मीठ आणि याच्यामध्ये एक टोमॅटो टाकून ही डाळ शिजवून घेणार आहोत. तर डाळ शिजून तयार झालेली आहे. आता डाळ बट्टीचं कणिक मळून घेऊया. तर बट्टीसाठी बघा मी बारीक वाटी रवा 3 वाटी रवा घेतलेला आहे. तर तुम्ही जाड रवा पण वापरू शकता, काही हरकत नाही. आणि 3 वाटी रवा 1 वाटी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर प्रमाण लक्षात असू द्या, यानेच आपली बट्टी खूपच छान कुरकुरीत होते. तर याच्यानंतर बघू शकता एक पोहे खाण्याचा चमचा ओवा हातावरती कुस्करून, छोटा चमचा हळद आणि त्यानंतर एक छोटा चमचा बडीशेप पण हातावरती कुस्करून घेतली आहे चवीसाठी, त्याच्यामध्ये तर खूपच छान लागते भट्टीमध्ये. तर त्यानंतर अर्धा चमचाच म्हणजे चवीनुसार मीठ पण घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता हे सर्व एकत्रित करून घेऊया पीठ. आणि त्याच्यामध्ये बघा आता 4 वाटी, टोटल 4 वाटी आपलं पीठ तयार झालेलं आहे किंवा 3 वाटी रवा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ. तर त्यासाठी मोठे 4 चमचे बघा अशा प्रकारे मी तेल घेतलेलं आहे मळण्यासाठी. तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता, पण तुम्हाला तुपाचा मोहन घ्यावं लागेल, यासाठी मी तेलाचा वापर केला आहे. तूप जर घेतलं तर तूप तुम्ही कडकडीत गरम करून घ्या, मोहन करून घ्या. तर अशा प्रकारे हे सर्व पीठ मी एकजीव मिश्रण तयार केलेलं आहे बघा. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये बघू शकता पीठ एकजीव झाले. आता गॅसवरती थोडंसं पाणी ठेवायचं आहे गरम करण्यासाठी. गरम पाण्यामध्ये म्हणजेच अगदी कोमट पाण्यामध्ये आपण हे कणिक मळून घेणार आहोत. तर पोहे खाण्याचा अर्धा चमचा मी सोडा वापरलेला आहे. आपल्या घरातील रेग्युलर वापरामध्ये, रोजच्या वापरामध्ये जो सोडा असतो तोच सोडा मी इथं घेतलेला आहे. तर थोडं थोडं पाणी घालून हे कणिक आपण मळून घ्यायचं आहे. कणिक अगदी घट्ट मळायचं आहे, सैलसर मळायचं नाही आहे. तर अशा प्रकारे घट्ट कणिक मळून झालेलं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता 10 मिनिटं आपण हे रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. 10 मिनिटानंतर बघा पीठ आपलं भिजून तयार आहे. तर पिठाचा अशा प्रकारे बघू शकता चपाती एवढाच कणकेचा गोळा घ्यायचा आहे हातावरती आणि खूप जास्त न मळता त्याला अशा प्रकारे अगदी छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचा आहे आणि थोडासा चपटा आकार द्यायचा आहे अशा प्रकारे बघा. तर ह्या कणिकाचे माझे 6 गोळे असे तयार झालेले आहेत.
आता हे आपण कुकरमध्ये ही बट्टी शिजवून घेणार आहोत. तर कुकरमध्ये अगदी लवकर पण शिजते आणि छान टम्म पण फुगते. तर अशा प्रकारे बघा कुकरमध्ये 3 ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. उकळी आलेल्या त्या पाण्यामध्ये आपण हे सर्व बट्टी किंवा पिठाचे गोळे त्यामध्ये सोडून घ्यायचे आहे. तर त्यानंतर कुकरचं झाकण लावून घेऊया आणि मीडियम गॅसवरती आपण ही बट्टी शिजवून घेऊया. महत्त्वाची टिप्स म्हणजे जर पाणी जास्त उतू जात असेल तर तुम्ही त्या शिट्टीच्या साईडला कपड्याचा वापर करा, कपडा लावा तिथं आणि शिट्टी जेव्हा वर येईल त्यानंतर शिट्टी 5 ते 6 शिट्ट्या होऊन द्या मीडियम गॅसवरती आणि पाणी उतू जाऊ नये म्हणून याची पण काळजी घ्या. तर त्यानंतर बघा आपली डाळबट्टी हीच 6 शिट्ट्यानंतर 5 ते 6 शिट्ट्यानंतर बघा अशी टम्म फुगून तयार झालेली आहे. थंड झाल्यानंतर आता आपण ह्या सर्व बट्ट्या काढून घेऊया. थंड होण्यासाठी एका ताटामध्ये सर्व बट्ट्या मी अशा प्रकारे काढून घेतलेल्या आहेत. आता थंड होऊन द्या, तोपर्यंत आपण फोडणीची तयार करूया डाळीच्या. तर डाळीच्या फोडणीसाठी गॅसवरती बघा 1 चमचा गावरान तूप घेतलेला आहे मी. तुम्हाला तेल तुपाऐवजी तुम्ही तेल पण वापरू शकता. मी इथं गावरान तुपाचा वापर केलेला आहे, जेणेकरून डाळ खाण्यासाठी खूपच छान लागते, चविष्ट लागते. तर बघा त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा जिरं, मोहरी, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून आणि 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये परतून घ्यायच्या आहे. छोटा चमचा हळद टाकून घेतलेला आहे डाळीमध्ये आणि हे सर्व परतून याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ घालून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे बघा तुम्ही डाळ आपली तयार झालेली आहे. याच्यामध्ये महत्त्वाची टिप्स म्हणजे आपण कुकरमध्ये जे बट्ट्या शिजवून घेतल्या होत्या त्यामधलं पाणी पण तुम्ही या वरणामध्ये ॲड करू शकता. साधं पाणी न वापरता डाळीमध्ये तुम्ही ते पाणी वापरलं तर डाळची चव आहे ना दुप्पट होते. तर आपली डाळ तयार झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण वरण कोथिंबीर थोडीशी घालून घेऊया. तर आता बट्ट्या तर थंड झालेल्या आहे आपल्या, तर चाकूने आपण बट्ट्या कापून घेऊया, चिरून घेऊया. तर अशा प्रकारे बघा चाकूच्या साहाय्याने एका डाळबट्टीच्या 4 तुकडे असे तयार होतात. बघा 4 तुकडे केलेले आहेत मी. तर सर्व थंड झाल्यानंतर सर्व असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण ही बट्टी तळून घेऊया. तर गॅसवरती मीडियम गॅसवरती तेलामध्ये आपण ह्या बट्ट्या तळून घ्यायच्या आहे. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा पण वापर करू शकता तळण्यासाठी. तर मीडियम गॅसवरती एकसारख्या गॅसवरती आपण हे सर्व बट्ट्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघा खूप सारख्या हलवायच्या पण नाही येतं, एकसारख्या तव्यावरती तळून घ्यायच्या आहेत आणि एक बाजू तळल्यानंतर दुसरी बाजू पलटी करून घ्यायची आहे अशा प्रकारे बघा. तर दुसरी बाजू पण मी पलटी करून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही खूप लालसर रंगावरती पण नाही तळायच्या, तर थोडासा ब्राऊन रंग झाला की आपण ह्या बट्ट्या काढून घ्यायच्या आहेत बघा ताटामध्ये.
तर अशा रंगावरती बघा पूर्ण बट्ट्या आपण तयार करून म्हणजे तळून घ्यायच्या आहेत. पूर्ण खूप जास्त लालसर होऊन द्यायच्या नाही आहे तर आपल्या बट्ट्या कडक होतील. तर अशा रंगावरती आपण सर्व बट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत. बघा किती झटपट ही होणारी रेसिपी आहे. खूप जास्त वेळ न लावताच किती कमी वेळामध्ये आपली डाळ बट्टी तयार झालेली आहे, ती पण भरड घरामध्ये नसताना. तर सर्व बट्ट्या माझ्या तयार झालेल्या आहेत, तळून झालेल्या आहेत. तर बघा तुम्ही अशा प्रकारे बघू शकता बट्टी किती अगदी कुसकुशीत कुरकुरीत झालेली आहे. आता मध्ये पण खूप जास्त नरम पण नाही आणि खूप कमी वेळामध्ये आपली ही डाळ बट्टी तयार झालेली आहे. तुम्हाला मी चुरून दाखते बघा अशा प्रकारे आपली डाळ बट्टी चुरून घ्यायची आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही किती छान एकदम कुरकुरीत, जास्ती कडक पण नाही आणि जास्ती नरम पण झालेली नाही आहे. मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला माझ्याकडून अजून कोणत्या रेसिपी बघायला आवडतील हे नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.